PM Suryaghar योजनेचे उद्दिष्ट पुढील 2 वर्षात 1 कोटी घरांचे छप्पर घालण्याचे आहे. सोलर रूफटॉप यंत्रणा बसवायची होती. ज्या दिवसापासून त्याचे अनावरण आणि घोषणा करण्यात आली त्या दिवसापासून लोकांनी या महत्त्वाकांक्षी योजनेत उत्साहाने सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी 20 लाख घरांच्या छतावर सौर छतावर बसविण्याचे लक्ष्य ठेवून संपूर्ण भारतातील सर्व डिस्कॉम्सनी त्यांचे स्वतःचे लक्ष्य निश्चित केले आहे. याबद्दलची अधिक माहिती आयोजकांनी पत्रपरिषदेत दिली आहे.
नमस्कार, मी Amit Devtale, All India Renewable Energy असोसिएशनतर्फे ही कॉन्फरन्स PM Suryaghar मुफ्त बिजली योजना ह्या प्रोग्रामबद्दल आहे. आज 2-2.5 महिन्यापासून हे पोर्टल व्यवस्थितपणे काम करत नाही आहे आणि त्याच्यामुळे होणारा त्रास कस्टमरचा आणि सोलर इंटिग्रेटरचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास आहे. ज्या कस्टमरच्या घरांवरती सोलर सिस्टम लागलेल्या आहेत त्यांची सबसिडी डिस्बर्समेंट होत नाही आहे आणि ज्या कस्टमरकडे इन्स्टॉलेशन झालं आहे त्याच्याकडे मीटर इन्स्टॉलेशन होत नाही आणि त्याच्यामुळे इंटिग्रेटरला कस्टमर हॅरेसमेंट करतोय की तुम्ही आमच्या घरावरती 2.5-3 महिन्यापासून सिस्टम लावलेली आहे आणि त्याचं मीटर कनेक्शन होत नाही आहे, याचा सगळा फॉल्ट तुमचा आहे. आमचं या कॉन्फरन्सच्या माध्यमातून मांडणं आहे की शासनाला किंवा MSEDCLला किंवा MNREला की तुमचं पोर्टल काम करत नाही आहे की तुमचं पोर्टल अपग्रेडेशन चालू आहे, त्याच्याबद्दलची एक सूचना तुम्ही तुमच्या पोर्टलवर टाकावी की पोर्टल अपग्रेडेशन चालू आहे आणि हे पोर्टल कुठल्या तरी चांगल्या एजन्सीकडनं बनवून घ्यावं. कारण 2.5 महिन्यापासून जर काही पोर्टल काम करत नाही आहे आणि आज ज्या कस्टमर्सनी सोलर सिस्टम लावलेली आहेत, पैसे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत, ते कुठेतरी ठगल्यासारखे म्हणजे विचार करत आहे आणि एक निगेटिव्ह इम्पॅक्ट, सोलर लावायचं की नाही लावायचं आज हा प्रश्न लोकांसमोर उद्भवलेला आहे. तर इंटिग्रेटर आज ज्या कस्टमरकडे सिस्टम लावलेली आहे त्यांना खूप मेंटली हॅरॅस करताय की ह्या सगळ्या प्रॉब्लेमची जड हा सोलर इन्स्टॉलर आहे. तर मला शासनाला एक निवेदन आहे की तुरंत एक नोटिफिकेशन त्यांनी आपल्या पोर्टलवरती टाकावं की येणाऱ्या एवढ्या एवढ्या दिवसामध्ये हे पोर्टल सुरू होईल आणि सगळे प्रोग्राम व्यवस्थित होतील.